नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टरबुजाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत इकडं आणि हे तरुण शेतकरी आहेत बंशी जयस्वाल म्हणून. आज त्यांच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे, तर त्यांच्याकडून माहिती आपण जाणून घेऊ थोडीफार. अ, जयस्वाल सरजी, ही जे व्हरायटी आहे तर कोणती आहे?
नमस्कार. अ, ही व्हेरायटी एक मॅक्स आहे, अं, बाहुबली आहे.
हां,
दोन व्हेरायटी आहेत.
दोन व्हरायटी आहे.
हां,
<clears throat> आणि किती एकर आहे दोन्ही मिळून?
दोन्ही मिळून समजा दीड एकर आहे.
दीड एकर आहे.
हां,
आणि हे जे आहे तर हे अम, अंतर किती आहे बेडमधलं?
हे चार फुटाचं अंतर आहे.
हां, आणि रोपातलं?
रोपातलं एक फुटातलं आहे, झिगझॅग पद्धत.
एक फूट आहे. हां, तर दीड एकरमध्ये किती बसले तर रोपे?
हां, अं, साडेदहा हजार.
अं, साडेदहा हजार.
हां,
हां, आणि त्यांनी पुन्हा मल्चिंग पण केलेलं आहे, मल्चिंग आणि ठिबक पण. आणि सध्या याला किती दिवस झालेले आहेत?
आज याला बावन्न दिवस झालेले आहेत. तेवीस तेवीस जानेवारीचा लागवण आहे.
हां हां, बावन्न ते चोपन्न दिवसामध्ये झालेले आहेत समजा.
हां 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 हां.
हां, तरी वाढ कशी आहे आज सध्या?
अं, पहा, बरी आहे. आमच्या हिशोबानं तर मस्त आहे प्लॉट.
तरी दोन किलोचं आहे एक एक फळ.
हो, दीड दोन दीड दोन किलोचे आहेत.
बरं बरं. तरी तुम्हाला उत्पन्नाची काय अपेक्षा आहे, किती होऊ शकेल?
अपेक्षा तर आता बघू, तर आता पहिलीच वेळेस आहे.
बरं बरं.
हम्म, आता हे कमीत कमी एकरी तीस टन माल निघते.
हो, तीस बत्तीस टन निघते म्हणे एकरी.
हां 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 हां.
हां हां,
त्या हिशोबावर समजा आता आता भाव बी लागण्यावर आहे. आजचा भाव सोळा सतरा चालला म्हणे.
सोळा सतरा रुपये.
हां,
कोणतं मार्केट?
मार्केट म्हणजे ते बागवान लोक येतात ना.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक.
हम्म, ते.
तर हा बघा शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा प्लॉट दोन किलोच्या जवळपास साईज आहे सध्या. आणि सध्या भाव म्हणतात हे दहा बारा रुपये किलोना आहे सध्या, जाग्याहून नेतील. दोन किलोच्या पुढेच साईज आहे. दीड एक क्षेत्रामध्ये आहे सर हा. आणि यांनी चिकट सापळे पण लावलेले आहे तिथं. साईज काय काय तीन किलो चार किलो जवळपास पण आहे. तरी शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पंधरा एप्रिलपर्यंत हा हार्वेस्टिंगला येईल आणि त्यांना जी अपेक्षा आहे उत्पन्नाची ती एकरी तीस टनच्या पुढेच आहे, म्हणजे दीड एकरमध्ये पंचेचाळीस टनच्या वर निघेल. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी. तोपर्यंत नमस्कार.